रामकृष्ण हरी मंडळी, मी तृप्ती खांडे तुम्हा सर्वांचं स्वागत करते माझ्या व्लॉगमध्ये. तर मंडळी, कालच्या व्लॉगमध्ये मी तुम्हाला सांगितलंच की आम्ही माहेरी आलोय आणि आम्ही वणीहूनच निघायला आम्हाला 9 9:30 वाजले होते. तर इकडे पोचत करत आम्हाला वाजले होते 11 11:30, कारण आम्ही गाडी खूप स्लो आणली आणि मुलं पण गाडीत झोपले होते, त्यामुळे अगदीच स्लो आणली होती. आता ही सकाळ माझी माहेरची पहिली सकाळ आहे. मम्मीने मस्त नाश्त्याला पोहे बनवले होते. कान्हा पण उठला आणि असा बघत होता गांगरावून इकडे तिकडे, काय आहे, कुठे आलोय मी नेमका. तर बघा कान्हाचे रिॲक्शन.
कुठं आला, कुठं आला कानू, कुठं आला तू, कुठे आहे कानू? मामा गावाला. ए माझ्या कानू बोक्या, कुठं आला तू वागोबा? च च कशा अशा बोक्यासारखा बसलाय. च च ग चल सोनी.
या मंडळी नाश्ता करायला. पोरांना तर मामाच्या गावाला येऊन एवढी आझादी मिळते की ती माझ्यासमोर थांबायला सुद्धा नाही म्हणता, इकडे पळ तिकडे पळ. मी जिथे बसते तिथून तर अगदीच लांब पळून जातात. बोलून बोलून थकते मी लिटरली. दुपारी मावशी मावशीच्या मुली आल्या त्या भेटायला. आमच्या दिदीबाईचं चालू होतं बॅगमधल्या वस्तू दाखवायचं काम. आम्ही तशा मांजरींसारखे बसलेलो असतो, आमच्यासाठी काय आणलंय असं. मस्त आमच्या गप्पा गोष्टी, खूप सारी मस्ती झाली दुपारी.
आपण उलटून बोलायला पाहिजे तर काही हिंमत आली नाही चप्पलवर. ऐ, ही शूट करू काहीतरी. आपण कुठं बिना कपड्याचं कपडे तर घालतो.
तुझं काहीच नाही झालं.
मग सोपा नाही तो. काना मार देऊ का तुला? ही पा काना रडली. काना नको नको. अरे तुटेल ना ते.
बाई बाई, माय काना सनकताय आता तुझ्या आवाजान. काना शांत बैस रे. होय काना, असे म्हणे. तुझ्या बळणे हलणार रे बो, हलणार रे ते.
लोटा लोटा.
जोर लगा के.
त्याला मीच लोट राहिलो लोटाने.
हा, तूच लोटू राहिला. आजीने तर हातच लावलाय भाऊ. आमचा भाऊ सारखा जिना चढतो, सारखा जिना चढतो. भाऊसाठी जुगाड आहे. आता तू चढूच शकत नाही. यांना म्हणा डॅक ओलांडून येत जा न जात जा.
बापरे बापरे, किती बळ लावतो बापरे.
बापरे, काना किती बळ लावतोय बा.
सरक सरक सरक, मी लोटतो सरक. आता हालूनच जाईल त्याला.
आता नाही हलू शकत ना, आता एकदम सिक्युअर झालं बघ.
तिथले म्हणा येणार पाय.
तर गाईज, हे जे स्ट्रगल चालू आहे ना, हे ना आमच्या जिन्यातले कॉलम्स आहेत ना, त्याचे गॅप खूप मोठे आहे आणि कान्हा त्याच्यातून सहज घुसू शकतो. त्यामुळे तो जिन्यात जाऊ नये, वरती वरच्या फ्लोअरला जाऊ नये, त्यामुळे आम्ही हे सेटिंग करतोय. तरी त्याचा उद्योग बघा.
शिकवलं ना तसं घुसू बी शकतो तो.
ते बरोबर ठेवत
हा, इथे ठेवून दे. चाची मी अन्नासाठी पॅक करून दिला.
नाही बिन म्हणा, आता उड्या मारूया तुम्ही नाही का?
हा.
रात्री आमच्या आजीची डायबिटीज चेक करायला डॉक्टर आलेले होते घरी.
कोणी नाही जडा.
ए बाई, ए भाऊ, चल हल. तुझ्यासाठी एवढे हे लावलंय ना भाऊ. नाही नाही, जायचं नाही. मम्मी, अजून काय करता येईल बाई? नाही नाही, थांब, हे बाई, बघ बघ.
लावून लावता लावून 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 दे चांगला. नाही, अशा तर वड्या खाल होतं उलटा मग.
बाई बाई, अय, अय, अय. तुम्ही त्या बटन मध्ये घेते का त्याला व्हिडिओ करून बघा.
अरे तो जाऊ शकतो बुवा, असं बघतोय आम्ही.
थांब, तो पाहून जाऊ द्या थांब त्याला.
ही.
तर गाईज, एवढ्या सेटिंग्स केल्या आम्ही, पण मजाले कान्हाला कोणी थांबवू शकतं? कान्हा म्हणजे इतका एक्स्ट्राऑर्डिनरी ना, मलाच कधी कधी प्रश्न पडतो की नेमका हा, जाऊ दे आता काय सांगू. पण त्रिशू खूप शांत होती, कान्हा खूपच जास्त आगाऊ आहे.
अरे कट्टूचा ते ठोक थांबी. अहो, आता आता घुस असं म्हणा ना, आता घुसला बाय पान परत झालं आलं. तुला माहितीच नाही की
मी असं
मग
येऊ नाही देत तुला.
येऊ देवाला काय कौतुक ना, अशा कासरात का असं जिनासारखं मग काही नाही, वर जा येता येता काही नाही.
माय आमचा कानामुळे पा किती चालू आहे फिल्डिंग लावायची काम चालू आहे वर जाऊन.
जरासा डोळा त्यांना ते घाबरला बरं.
कौतुक नुसतं. हे दोन दोन गड्डू, ते गड्डू, हा प्लाऊड.
नाही, राहू दे. नाही, म्हणजे असं येवाना प्रयत्न करत मना आवाज ऐकून घाबरत नाही तो.
हे अहो काय म्हणा सांगा.
पण त्रिशाच्या वेळेस कधीच एवढी फिल्डिंग लावायचं काम आलं नव्हतं.
काहीच नाही त्रिशाला काहीच
त्रिशू शांत शांत होती. हा कान आहे ना, असं त्याला असं वाटतं काय करून काय नाही.
थांब रे, तू सोड ना, थांब ना.
हा, जाऊ दे लगेच तुला.
ए भाऊ गप रे, चालायचं का आपल्या आपल्या घरी?
दिदू काही झालं ते काय चालू.
नाही मग त्रिशा नव्हती पण एवढी
हम्म.
काय
हा
हा?
हा
सरक सरक बाजूला, सरक. अरे सरक बाजूला.
कोकी तेवढं काम कर ग तू.
पैसा देस का उसनं? थांब ना, थांब ना रे.
मम्मी तू थांब गडे, मी 2 मिनिटं करतो मी, थांब.
अरे एकटा नको, थांब थांब ना, फोन
अगं सर सर.
अरे
नको.
हा कर मग, तू पण कर.
बाई अवघड माय ना बा अरे आता दाबी ठेवला पुढे, थांब ना.
सरक. हा ना. हा नको दाबू, काही नाही. काय एवढं एवढंस काम नाही झालं. कुठे दाबायला गरज आली.
मला खूप सारे. आता का ना आता जाय चढून दाखवतो. हा, तुला काय कळलं रे बेंड्रे?
चल.
सर बाजूला.
आज जर नाही थांबला ना मग मी उद्याच्या उद्या भिंत बांधा तुम्ही.
हा.
आता कटू दे चाची कडे.
आज जर कानात थांबला नाही.
नाही ए.
आता ना काही त्यांना डोका माहिती.
अहो डोका म्हणे.
ए अगं चढतो तो.
आम्ही आम्ही पाय ठेवतात जाताना धर. हाय नव्हता आणि मी हाय आणतो ना पहिले.
हा तुम्हाला बी चांगलं ना, पाय ठेवून लागेल ना.
आता तुम्ही ना डायरेक्ट उड्या तिथूनच उड्या मारून यायचं खाली.
आम्हाला काही गरज नाही बाबा येऊ.
असं थोडी उद्या रक्षाबंधन आहे ना.
हा ना.
हा ग बस.
हा, बस आता जाऊनच दाखव.
ये
हाय लाईट बंद कर, हाय लाईट बंद कर आतलं.
ए चला चला, ए बापरे साधू बाबाला चला.
नाही या समोरच बंद कर.
कुठून बंद कर जा, जाऊ दे मग.
आकाशावरून.
ए स्वामी तू बिंडो के का ग?
ठीक आहे.
हा, काय
स्वामी हे लाईट बंद कर, हे लाईट बंद कर, अंधार कर.
पा.
ए पोरगी बघ, उठ, उठ.
काय लाईट पा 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 पा. त्या आजीने केलं, आजीने.
चला जेवायला चला.
आजी चला जावा करू चला.
हा पसारा कमी करा रे. ही पण फिल्डिंग कानासाठीच आहे. काय केलं हे? आ काय केलं?
बरं आता कर डब्यात भर.
काय काय आहे? हे डबे वर ठेवून द्या ग मम्मी. ए गपणार रे गप. आता झालं होतं. जा बाहेर, येऊ नको किचन मध्ये अजिबात. बाहेर जा, जा बाहेर, अजिबात येऊ नको. नाही अगं ते पेपरच आणलं त्याने. कहर आहे नुसता, अजिबात नाही. डायरेक्ट बाहेर जायचं तू. तुझं वणीचं तिकीट काढते मी, निघ तू. आजीला काम वाढवाय नुसतं.
तर तुम्ही बघू शकता गाईज, पहिल्याच दिवशी आमच्या कान्हाने केवढा कहर घातला होता. मला तर असं झालं होतं
नाही, आता बरोबर होतं.
काय बरं?
वणीचं तिकीटच काढावं परतचं.
ते 0.5 वरती होतं ना, म्हणून ते गंध दिसत होतं.
तर मी खूप जास्त कान्हाला बघून बघून थकली होती.
हा, ते नाही क्लिअरिटी जात होती तर.
आता मेन कॅमेऱ्यावरती आलं ना, तर चांगलं दिसतंय.
त्यामुळे बहिणीकडून मस्त फेशियल करून घेतलं, मसाज करून घेतला चेहऱ्याचा, रिलॅक्स मस्त एकदम. खूप छान फेशियल करून दिलं माझ्या बहिणीने माझं.
बस का 15 सेकंदाची क्लिप.
तुम्ही ग्लो बघा माझा. चला तर मंडळी, आजसाठी एवढंच. जर व्लॉग आवडला असेल तर व्लॉगला लाईक करा. असेच व्लॉग बघत राहण्यासाठी माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. भेटू पुढच्या व्लॉगमध्ये. Bye bye.